नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे OOAcademy पुणेमध्ये. या ठिकाणी सांगली जिल्ह्याचा जो निकाल आहे, अंगणवाडी सुपरवायझर म्हणजेच अंगणवाडी पर्यवेक्षिकाचा निकाल लागलेला आहे. तर या निकालामध्ये मेरिट लिस्ट काय लागलेली आहे किंवा हा जो कट ऑफ आहे किती गुणांवर गेलेला आहे या ठिकाणी आपण पाहणार आहे आणि मी प्रत्येकाचं सिलेक्शन किती मार्कवर होणार आहे हे सांगणार आहे. तसंच लक्षात ठेवा, यातील काही व्यक्ती जर MPSC सारख्या परीक्षा देत असतील किंवा काही व्यक्ती त्यांच्याकडे जर डॉक्युमेंट्स कमी असतील तर मात्र तुमचा नंबरसुद्धा लागणार आहे. त्यामुळे या ठिकाणी कोणीही टेन्शन घ्यायचं नाही. तसंच ही जी PDF आहे ही तुम्हाला @OOAcademy आपलं जे टेलिग्राम चॅनल आहे, कोणतं @OOAcademy Telegram channel आहे, या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला डाउनलोड करायला मिळणार आहे. किंवा या ठिकाणी आपला जो नंबर आहे अकॅडमीचा ऑफिशियल नंबर 8010457760 या नंबरवर तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे अशा सगळ्या लोकांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. तुमच्या जीवनात हे यश लवकरात लवकर आलं त्याबद्दल, आणि ज्यांचं अजून आलं नाही त्यांनी कुठलंही टेन्शन न घेता अजून अभ्यास वाढवायचा आहे. आपल्या स्पेशल मेंटरशिप बॅचेससुद्धा चालू आहेत, ज्याची माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहे. तर या ठिकाणी अंगणवाडी सुपरवायझरचा जो निकाल आहे त्या निकालामध्ये जर विचारलं प्रश्नाचं स्पष्टीकरण तर एकूण 100 प्रश्न होते आणि 200 गुण या ठिकाणी मिळाले होते. बऱ्याच महिलांचं असं म्हणणं होतं की या ठिकाणी ही जी परीक्षा आहे या परीक्षेमध्ये त्यांना गुण जास्त, त्यांनी अभ्यास चांगला केला होता, त्यांना मार्क्ससुद्धा या ठिकाणी जास्त यायला पाहिजे होते, मात्र त्यांना मार्क्स कमी आलेले आहेत. तर याच्यासाठी काय करता येईल? तर याच्यासाठी माझ्या माहितीनुसार आतापर्यंत तर काही करता आलेलं नाही आहे, तरीसुद्धा IBPSचा जर ईमेल ID असेल तर तो तुम्हाला शोधून त्याच्यावर किंवा मी तुम्हाला शोधून देऊन त्यावर तुम्ही रिप्लाय करू शकता. इथं रिचेकिंगची व्यवस्था नाही, कारण की हे आन्सर की किंवा आपल्याला काही देत नसलात. तसंच या ठिकाणी आपली स्पेशल मेंटरशिप बॅचसुद्धा आहे. तुम्ही या ठिकाणी स्पेशल मेंटरशिप बॅचमध्ये पर्सनल गायडन्स मोफत त्या ठिकाणी घरपोच नोट्स तुम्हाला उपलब्ध होत असतात. तुमच्या वेळोवेळी टेस्ट सिरीज त्या ठिकाणी घेतले जातात, टॉपिकनुसार टेस्ट घेतले जातात, सगळ्या गोष्टी तुम्हाला या ठिकाणी अवेलेबल असतात. तसंच ज्यांना स्पेशल गायडन्सची गरज नाही अशा महिलांसाठी या ठिकाणी सुपरवायझर अंगणवाडीची डिपार्टमेंटल आणि सरळ सेवेची सुद्धा आता जाहिरात येणार आहे 500 जागेसाठी. तर त्या ठिकाणी तुम्ही बॅच रेग्युलर जॉईन करू शकता. ज्यांना मार्क्स कमी आलेले त्यांनी टेन्शन घ्यायची गरज नाही, परत जाहिरात येणार आहे, तिथे मात्र चांगले मार्क्स घ्या. तर ठीक आहे, बॅचचे वैशिष्ट्य आपल्या सगळ्यांना माहिती आहे. तर या ठिकाणी आता आपण ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्यांचं खरंच कोटी कोटी धन्यवाद. आता या ठिकाणी शेवटून तुम्ही म्हणसाल की मार्क्स कशाचे आहेत, 60, 50, 40, तर लक्षात ठेवा हे जे मार्क्स आहेत हे मार्क्स ग्रॅज्युएशनमध्ये मिळालेले मार्क्स या ठिकाणी आहेत. तर या ठिकाणी कट ऑफ किती जागेवर लागलेला आहे, सांगलीचा जो कट ऑफ आहे तो खूप जास्त असा या ठिकाणी लागलेला आहे असं मला या ठिकाणी निष्कर्षास येत आहे. तर हे यांची कास्ट आहे आणि हे यांचे मार्क्स आहेत. कोणत्या विषयात किती मार्क्स आलेले आहेत आपल्याला याची या ठिकाणी आता गरज आहे.
तर हा कट ऑफ कितीवर लागलेला आहे आपण बघू शकता. तर या ठिकाणी सुरुवातीला आपण पाहू शकतो की सांगली जिल्ह्यामध्ये जो कट ऑफ लागलेला आहे एकूण 9 जागा आहेत. किती जागा आहेत? 9 जागा. 9 जागेपैकी 2 जागा ह्या खुल्या गटासाठी आहेत. किती? 2 जागा ह्या खुल्या गटासाठी आहे. म्हणजे या ठिकाणी 2 जागेवर खुल्या गटाचा जो कट ऑफ आहे तो किती लागला तुम्ही बघू शकता. खुल्या गटाचा कट ऑफ लागलेला आहे या ठिकाणी 166, कारण की या 2 महिलांचा जो सिलेक्शन झालेला आहे यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. या 2 महिलांनी 166 गुण घेऊन या ठिकाणी त्यांचं सिलेक्शन पक्क केलेलं आहे. आणि ह्या 2 महिला कोणत्या कॅटेगरीच्या आहेत? एक SC category आणि एक OBC कॅटेगरीची. या ठिकाणी ह्या दोन्ही महिला आहेत, त्यांचं सिलेक्शन खुल्या गटात झालेलं आहे. सगळ्यांना सेम मार्क आहेत. नंतर आता या ठिकाणी आपण इतर कॅटेगरीचा आता आपण अभ्यास करायचा आहे. आता आपण पाहणार आहे अनुसूचित जाती. सगळ्यात पहिले पाहणार आहे अनुसूचित जातीच्या 2 जागा आहेत. किती? अनुसूचित जाती, अनुसूचित जातीच्या किती? 2 जागा आहेत. अनुसूचित जातीचा कट ऑफ किती लागला आहे या ठिकाणी आता आपण पाहूया. अनुसूचित जाती म्हणजे ST, STची जी पहिली कॅन्डिडेट आहे, पहिल्या कॅन्डिडेटला STच्या किती मार्क आहेत? सॉरी, अनुसूचित जाती आहे, जमाती नाही, सॉरी, ST SC candidate. तर या ठिकाणी SC candidate जर बघितल्या तर पहिल्या महिला SC candidate आहेत त्यांना आहेत या ठिकाणी 142 मार्क. त्यांचं नाव आहे कल्पना भगवानराव भारके, यांना 142 मार्क्स आहे, म्हणजे यांचं SC 1मध्ये सिलेक्शन झालेलं आहे. दुसऱ्या SCच्या महिला त्याच्याच खाली आहेत, ज्यांची जन्मतारीख यांचे 92 आहे, यांचे 98 आहे. धनलक्ष्मी अरुणराव टेंभुर्णे, तर यांनासुद्धा 142च गुण आहेत. किती? यांनासुद्धा 142च गुण आहेत. दोन्ही SCचा कट ऑफ किती लागलेला आहे? 142वर लागलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला खरंच चांगला अभ्यास करणं आवश्यक आहे. SCचा कट ऑफ 142 लागलेला आहे, लक्षात ठेवा, 2 जागा होत्या. ठीक आहे. आता या ठिकाणी पुढची जी आहे ती आहे अनुसूचित जमाती. किती? अनुसूचित जमाती म्हणजे ST. STची एक जागा आहे बघा. अनुसूचित जातीचा कट ऑफ लागलेला आहे 142. आता अनुसूचित जमातीचा जो कट ऑफ आहे तो या ठिकाणी आपण पाहणार आहे. अनुसूचित जमातीचा कट ऑफ, तुम्हाला हा कट ऑफ अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण की उद्या तुमचं या ठिकाणी सिलेक्शन याच्यावरच अवलंबून आहे. ST, तर या ठिकाणी ST candidate SC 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 ST कोणी आहे का नाही?
असं कसं बरं? ST अनुसूचित जमाती, अनुसूचित जमातीची एक जागा आहे. बघू अनुसूचित जमाती कोण या ठिकाणी आपल्याला सापडतंय. सर्व SCच दिसतात मला. ST ST ST, हां ST, ST आपल्याला ही व्यक्ती सापडलेली आहे. ज्योती संदीपान कांबळे यांना 112 मार्क आहेत. याच्यावर जर असेल कोणी तर बघूया. 112 मार्क ST. सगळ्या ST लोकांनी दुसऱ्या इकडेच फॉर्म टाकलाय वाटते, त्यामुळे यांचा 112 नंबरवर कटऑफ लागलेला आहे आणि यांचं 112वर बहुतेक सिलेक्शन झालेलं आहे. तर यांचं नसीब चांगलं, दुसऱ्या ठिकाणी STचा कटऑफ जास्त लागलेला आहे. या ठिकाणी ST, SC, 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 तर या ठिकाणी ST, ST candidate असून 114 गुणांवर यांचं सिलेक्शन झालेलं आहे. ST candidate लक्षात ठेवा, 114 यांचा कट ऑफ लागलेला आहे. पुढची कॅटेगरी आहे VJA. काय आहे? VJA याची एक जागा आहे. VJAचा आपण या ठिकाणी बघूया की कट ऑफ किती गुणांवर लागलेला आहे. तर या ठिकाणी VJAची क्रमांक 3लाच व्यक्ती आहे. किती? VJAसाठी क्रमांक 3लाच व्यक्ती आहे, ज्यांचं नाव आहे वैशाली विष्णू जाधव. वैशाली विष्णू जाधव म्हणजे 146 गुणांवर कट ऑफ लागलेला आहे. किती? 146 गुणांवर कट ऑफ लागलेला आहे. ओपनवाल्यांना 150 प्लस मार्क मिळून सुद्धा काही उपयोग नाही. VJA 146 गुणांवर कट ऑफ लागलेला आहे. किती? VJA 146वर कट ऑफ लागलेला आहे. नंतर पुढची जी कॅटेगरी आहे NTB, NTC, D कोणाला काही नाही. नंतर आहे OBC. OBCच्या 2 जागा आहेत. OBCचा कट ऑफ कितीवर लागला या ठिकाणी आपण बघूया. OBCची पहिली व्यक्ती आहे 146 गुणांवरची, 146 1 OBC 1, आणि दुसरी OBCची व्यक्ती त्यांच्याच खाली आहे, सेम मार्क 146 गुणांवर यांचा सुद्धा OBCचा कट ऑफ लागलेला आहे. किती? 146, 146 गुणांवर लागलेला आहे. यस या ठिकाणी तर OBCचा सुद्धा जो कट ऑफ आहे OBCचा आणि VJचा 146 गुणांवर लागलेला आहे. तर आता पुढची जी कॅटेगरी आहे ती आहे EWS. आता EWSच्या 2 जागा आहेत. EWSचा कट ऑफ या ठिकाणी आपण बघूया. EDFसाठी जी पहिली व्यक्ती आहे EWSची एकमेव व्यक्ती आहे ज्या प्रतीक्षा यांचा जो कट ऑफ आहे 146 गुणांवर आहे आणि सेम मार्कवर असलेल्या EWS महिला 144वर त्यांचा कट ऑफ लागलेला नाही. आणि OBCसाठी जर म्हणसाल तर OBC 146 यांनासुद्धा OBCचे 146च आहेत, परंतु त्यांचा नंबर लागला नाही. OBCच्या 2 जागा आहेत आणि 146वाले व्यक्ती 3 आहेत. तर क्षितिजा संतोष देशमुख यांचं या ठिकाणी सिलेक्शन झालेलं नाही. नसीब जर असेल तर वरचं कोणी सोडलं OBCवाल्यांचं तुमचं सिलेक्शन होऊ शकतो. सारखे मार्क असूनसुद्धा यांचं सिलेक्शन झालेलं नाही. त्याचं कारण की बहुतेक यांची जी जन्मतारीख आहे ती कशी आहे, कमी असल्यामुळे 98वाले 97वाले या ठिकाणी घेतल्या गेले. तर अशा तऱ्हेनं कुठलंही टेन्शन न घेता आपण आपला चांगला अभ्यास चालू ठेवा आणि यशाचा राजमार्ग या ठिकाणी स्वीकारा. त्यासाठी कुठलंही दुःख जाहीर न करता OOAcademyची आपली बॅच आहे ती बॅच जॉईन करा. नोट्स आहेत, नोट्स मागवा. येणाऱ्या काळामध्ये 5वी जागाची भरती होणार आहे, तिथे तुमचं सिलेक्शन नक्कीच होऊ शकेल एवढी आशा ठेवून या ठिकाणी माहिती सांगतो. तसंच आरोग्य सेविका, आरोग्यसेवक यांच्या आपल्या वेगवेगळ्या बॅचेस आहेत, फास्टट्रॅक रिव्हिजन, त्यासुद्धा जॉईन करू शकता, टेस्ट सिरीज जॉईन करू शकता. आणि पटापट उद्या परवापासून आपली नवीन बॅच 1 जूनला सुरू झालीच आहे. आणि ज्यांना 120पेक्षा सुद्धा कमी मार्क्स आहेत किंवा 110पेक्षा कमी मार्क्स आहेत अशा लोकांना एकच ऑप्शन आहे. तुम्हाला जर या 5वी जागामध्ये सिलेक्शन व्हायचं असेल तर त्यांना मेंटरशिप बॅच काय आहे, mentorship batch, personal guidance batch या ठिकाणी तुम्ही जॉईन करून जास्तीत जास्त मार्क्स मिळवू शकतात. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.